नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ चौदा झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर Shivam Anvi बघताय ब्लॉग. तर भारतीचा ब्लॉग लागला इथे, बऱ्याच दिवसांनी लावला आहे आम्ही.
देखिए गाइस, ये आप लोग
हां,
कभी भी कहीं भी जाए किसी पेड़ को हाथ ना लगाए जब तक पता ना हो।
आणि हा इकडे नंगा चुंगा, ए नंगू पुंगू
नहीं दे दिया भाई, कुछ
काय घेतोय तिकडून?
ऊपर से ये भी डरा रहे हैं।
टायगर घेतो का? टायगर
चाचू के पास है ना, दादा जब तक नहाते नहीं हो, ठीक है।
पॅन्ट घाल ना तू.
हरी भाई के घर जाके ऐसा खाना खाया, ऐसी नींद आई।
तर रात्रीची एक चपाती उरली इथे, तर रात्री कमीच जेवलो होतो मी. इकडे इकडे स्वयंपाक होतोय आत्ता. तर शिवमने खाल्ले इथे कुरकुरे. तर हे पोंगे. आणि रात्री आणला एक सोप. हे मला आहे सोप, दर बेबी सोप तुला गिफ्ट, गिफ्ट अन्वीचं गिफ्ट. नाईस.
मामी आपलं तर
तर इथं बघू शकता हे पोंगे आणले होते रात काल वीस रुपयाचे.
कुठं कुठं उचलून दाखव ना, दाखव
आणि रा-, रात्री मीठ वगैरे आणले आणि कोलगेट. तर मित्रांनो, तर ही कोलगेट होती पण दुसरी कोलगेट आणायला लावली मला, कारण इथं ब्रँड वेगवेगळे ब्रँड वापरते आमच्या घरामध्ये. तर हा सध्या हा ब्रँड इकडे यूज केला जातो. पण हा नव्हता आणला, तर मी मागे डाबर रेड आणला होता. हा डाबर रेड डाबर रेड आणला होता. तर मी ही कोणती पण यूज करतो. तर अजून एक पेस्ट आहे अजून उरलेली, तर ही दुसरी संपत आली, तर अजून एक आहे माझ्याकडे एक्स्ट्रा पडलेली, पण ही काल आणली एकशे पाच रुपयाची नवीन. इकडे पाणी भरले आता. तर सर्व खर्च देऊन झाले आता, बाकी एक खर्च बाकी फक्त तो द्यायचा आहे आता, तो पुढल्या वीकमध्ये देऊन टाकणार आहे. तर डोक्याचं टेन्शन मिटन. शेकीट शेकीट गाणं लागलं होतं, बेबी शेकीट गाणं लागलं होतं कोणाचं? हम्म? तर एक तारखेला माझ्याकडं माझ्यावर खूप लोड होता. तर आत्तापर्यंत दहा हजार रुपये खर्च झाले. तर सर्व खर्च मिटून टाकले, फक्त एकच खर्च बाकी आहे, तो देऊन टाकणार आहे पुढल्या हप्त्यामध्ये. तर डोक्याचं टेन्शन जाईन. तर आपल्याला काही टेन्शन नाही. वेळ ही निघून जात असते. वेळ वेळेचा आपण वाट बघितली पाहिजे. वेळ ही वाईट वेळ काय जास्त वेळ राहत नाही, तर वाईट वेळ कधी ना कधी निघूनच जात राहते. तर आपल्याला फक्त पेशंट ठेवायला पाहिजे, संयम ठेवायला पाहिजे. बाकी जास्त डोकं नाही खाल्लं पाहिजे, डोक्याला टेन्शन नाही दिलं पाहिजे. आपापले नीट व्यवस्थित डोकं वापरायचं आणि व्यवस्थित खर्च भागवायचा. बरोबर आपली वेळ वाईट आलेली वा- वाईट आलेली वेळ निघून जाते. तर मित्रांनो, हेच सांगायचं होतं तुम्हाला या व्लॉगमध्ये. तर किती पण वाईट संकट आलं ना, आपण त्याच्याशी झगडत राहायचं, आपलं आपलं काम व्यवस्थित करत राहायचं. कोणी आपल्याला सपोर्ट करू या ना करू, तर आपलं आपलं काम करत राहायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Okay, thank you.